नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे Dips Facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
विराट कोहली, रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, कुलदीप यादव हे cricketer कोणत्या जातीचे आहेत?
असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
विराट कोहली हे खत्री जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. रोहित शर्मा हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. ऋषभ पंत हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. जसप्रीत बुमराह हे रामगडिया जातीचे आहेत, शीख धर्माला मानतात. हार्दिक पांड्या हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. सूर्यकुमार यादव हे यादव जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. संजू सॅमसन हे मल्याळी जातीचे आहेत, ईसाई धर्माला मानतात. यशस्वी जयस्वाल हे कलवार जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. अक्षय पटेल हे पटेल जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. कुलदीप यादव हे यादव जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. अर्शदीप सिंग हे जाट जातीचे आहेत, शीख धर्माला मानतात. KL Rahul हे लिंगायत जातीचे आहेत, धर्माला मानतात. युजवेंद्र चहल हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. मोहम्मद शमी हे अन्सारी जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. श्रेयस अय्यर हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. रवींद्र जडेजा हे राजपूत जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. राहुल द्रविड हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. वरुण चक्रवर्ती ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. शिवम दुबे हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. हरभजन सिंग हे जाट जातीचे आहेत, हे शीख धर्माला मानतात. जहीर खान हे खान जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. शुभमन गिल हे जाट जातीचे आहेत, शीख धर्माला मानतात. मोहम्मद सिराज हे सय्यद जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. रिंकू सिंग हे जाटव जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. रवी बिश्नोई हे बिश्नोई जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. भुवनेश्वर कुमार हे गुर्जर जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. दिनेश कार्तिक हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. महेंद्रसिंग धोनी हे राजपूत जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. युवराज सिंग हे जाट जातीचे आहेत, शीख धर्माला मानतात. सौरव गांगुली हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. वीरेंद्र सेहवाग हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. गौतम गंभीर हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात.
VVS Laxman हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. नवदीप सैनी हे माळी जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. मुरली विजय हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. ईशांत शर्मा हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. सचिन तेंडुलकर हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. चेतेश्वर पुजारा हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. शिखर धवन हे खत्री जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. इरफान पठाण हे पठाण जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. आशिष नेहरा हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. उमेश यादव हे यादव जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. अजिंक्य रहाणे हे मराठा जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. शार्दूल ठाकूर हे राजपूत जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. रविचंद्रन अश्विन हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. हर्षल पटेल हे पटेल जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. प्रवीण कुमार हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. सुरेश रैना हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात.